Hi, hello, welcome. आम्ही गेलेलो आज आगरी महोत्सवमध्ये. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. आज तर खूप गर्दी पण होती आणि एवढा भव्य दिव्य मेळा लागलेला, तर गर्दी तर असणारच ना माणसांची. आपण सर्व स्टॉलमध्ये जाऊन बघूया की काय काय ह्या स्टॉलमध्ये मिळत आहे ते. आता हे बघा, पहिलं स्टॉल आहे लहान मुलांच्या खूप आवडीचं, मस्त मस्त टेस्टी टेस्टी, फक्त 20 रुपयालाच हे पॅकेट आहे. खूप लहान मुलं इथे उभे राहून स्वतःच्या आईवडिलांसोबत पाहिजे ते फ्लेवरचे कुरकुरे असे विकत घेत होते. पुढे तर बायकांची खूप गर्दी होती ह्या स्टॉलवरती, कारण इथे छान छान क्लिप्स, हेअरबँड्स मिळत होते म्हणून. आता आपण जाऊया पुढच्या स्टॉलवरती. ह्या ताई तर घरातील कीटक पळून लावण्याचे सर्व प्रकारचे स्प्रे विकत होते. सर्व प्रकारचे घरातील कीटक तुमच्या घरातून पळून जातील ह्यांचे स्प्रे वापरून, अशा ह्या ताई सांगत होत्या. पुढच्या स्टॉलवरती हे दोन दादा मॅजिक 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 बोलत होते. मॅजिक आहे ह्यांची उपकरणे. तर मी बघायला आतमध्ये डोकावले तर खूप प्रकारची उपकरणे होती घरातील वापरणारी आणि दादा डेमोसुद्धा दाखवत होत्या सर्व ताईंना. खूप मस्त दुकान होतं हे, खूप उपयुक्त घरातील सामान होतं यांच्या स्टॉलवरती. पुढच्या स्टॉलवरती तर हे दोन दादा तांब्या पितळ्याची भांडी विकत होती आणि या स्टॉलवरती तर लहान मुलांची खूप मजाच होत होती. सर्व पदार्थ टेस्टिंगला जे भेटत होते. पुढे गेल्यावरती कोकणातील मेवा हे दुकान खूप मस्त होतं. सर्व कोकणातील पदार्थ यांच्या दुकानावर मिळत होती. हे दादा तर बायकांचं काम खूप सोपं करत होते. किचनमधील काम सोपं करण्याचं हे उपकरण सर्व बायकांना विकत होते आणि दादा सर्व बायकांना डेमोसुद्धा दाखवत होते. आणि हे खूप छान उपकरण आहे हा किचनमधील काम सोपं करण्यासाठी, पटापट जेवण बनवून तयार होईल. पुढच्या स्टॉलवरती तर खूपच गर्दी होती, कारण दादा विकत होता केरळाचे बनाना वेफर्स आणि त्या व्यतिरिक्त अजून वेफर्स पण होते. आणि पुढचा स्टॉल तर लहान मुलांच्या खूप आवडीचाच होता, कारण इथे छान छान लाकडाची खेळणी होती आणि ही खेळणी सावंतवाडीची होती. खूप मस्त खेळणी होती. चला तर मग आता आपण पुढच्या स्टॉलवर जाऊया. इथे तर दादा मंचुरियन्स बनवून सर्वांना खायला देत होता, कारण हे आहे मंचुरियन्स मसाला, गोबी मंचुरियन्स मसाला ह्या पॅकेटामधून पटकन घरात तयार होईल असं दादा सांगत होता. तुम्ही हे पॅकेट घ्या आणि घरातल्या घरात मंचुरियन्स बनवा. पुढच्या स्टॉलवरती तर बायकांची गर्दीच गर्दी होती, कारण हा शॉप होता साड्यांचा. 90 रुपयापासून साड्या स्टार्ट आहे असा दादा ओरडत होता आणि खूप छान छान साड्या होत्या. ह्या शॉपच्या पुढचा शॉप माझ्या आवडीचा होता, कारण तिथे विकत होता हा दादा खूप वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं आणि टेस्ट करायला पण देत होता. टेस्ट करा त्यानंतर विकत घ्या असं सर्वांनाच सांगत होता. पुढे गेल्यावरती बेळगावच्या पेढ्यांचं दुकान दिसलं. फ्रेश पेढे बनवून विकत होते आणि खूप टेस्टी होते. आणि जरा दादा पण लाजत होता म्हणून आपण इथून पटकन निघून जाऊया.
हे तर काय लहान मुलांच्या आवडीचं नळ्या पापडचं दुकान आणि वेगवेगळ्या प्रकारचे पापडं त्या दुकानात होते. इथे तर बायकांची खूप गर्दी होती, कारण या शॉपमध्ये पारंपरिक ज्वेलरी जी मिळत होती, खूप मस्त ज्वेलरी होती ह्या शॉपमध्ये. पुढे तर ह्या चपलांचं दुकान कितीतरी मोठं होतं आणि तेवढंच भरपूर प्रकारच्या चपला होत्या. या ताई तर सर्वांना टोस्ट टेस्ट करायला देत होत्या. टेस्ट करून बघा, नंतर विकत घ्या, असं सर्वांना त्या सांगत होत्या. खूप छान बेकरी प्रोडक्ट इथे होते, गव्हाच्या पिठापासून बनवलेले. हे बघा परत लोणच्याचं दुकान, वेगवेगळ्या प्रकारचे आंबट गोड तिखट असे लोणचे. लहान मुलांसाठी खेळणी पण खूप छान छान होती आणि भातुकलीची तर खेळण्यांबरोबर तुम्ही खेळलात असेल ना, ती सर्व भातुकलीची खेळणी 5 रुपयाला इकडे अवेलेबल होती. एक खेळणं 5 रुपये. खेळण्यांच्या पुढच्या शॉपवरती मला सुंदर सुंदर अशी फुलं दिसली. हे बघा किती सुंदर सुंदर फुलं आहे. साडी घातल्यावरती ही फुलं केसात माळली की एकदम ओरिजिनलच दिसतात, म्हणून मी पण 2 या स्टॉलवरून फुलं विकत घेतली. किती सुंदर आहे ना ही फुलं. चला तर मग आता पुढे जाऊया. पुढच्या स्टॉलवरती तर सेल लागलेला. हे बघा 100ला 6 मग आणि 60 रुपयाला 1 मग, 100ला 2 मग असे चहासाठी कप आणि कॉफीसाठी मग ह्या शॉपवरती मिळत होते. सुंदर सुंदर कप होती ह्या शॉपवरती. आता तर लहान मुलांच्या खूप आवडीचं दुकान पुढेच आहे, त्यामध्ये तर लहान मुलांच्या सर्वच वस्तू आवडीच्या असतील. 30 रुपये, 50 रुपये, 10-20 रुपयाला इकडे लहान मुलांच्या खूप आवडीच्या वस्तू होत्या. मी पण इथे शॉपिंग केली आणि पुढे निघालो. बाजूलाच हा दादा खूप छान छान नेकलेस विकत होता. फक्त 50 रुपये आणि 100 रुपये एवढे स्वस्त नेकलेस होते. बाजूलाच श्रीदेवी ज्वेलर्सचं फोटोशूट होत होतं. आता आम्ही या शॉपमध्ये आलो आहे, तिथे एक सेल लागलेला की कोणती पण वस्तू घ्या दुकानातली फक्त 30 रुपयाला. डबे घ्या, कप घ्या, घरातील कोणतं पण सामान घ्या, फक्त 30 रुपये. आणि खूप गर्दी होती या शॉपमध्ये माणसांची. खूप छान छान वस्तू होत्या फक्त 30 रुपयाला. आम्हीसुद्धा इथून काही थोड्या वस्तू विकत घेतल्या आणि निघालो. चला तर मग ह्या शॉपमध्ये 30-30 रुपयाला कोणत्या वस्तू मिळतात आहे त्या तुम्हाला मी पटापट दाखवते. या शॉपमध्ये 130 रुपयाला सुद्धा वस्तू मिळत होत्या. त्या कोणत्या त्या बघा. हे मोठे मोठे बास्केट, त्यानंतर बाथटब लहान मुलांचा हा मोठा टब, हे सर्व 130 रुपयाला होतं फक्त. खूप छान आणि मस्त वस्तू होत्या ह्या. पण ह्या घेऊन कशा जायच्या, आम्ही तर बाईकने आलेलो म्हणून आम्ही काहीच नाही मोठ्या वस्तू विकत घेतल्या.
इथे बघा, गव्हाचे बिस्किटं विकत होते आणि खूप टेस्टी होत्या हे बिस्किटं. इथे या ताई 2 मिनिटात मॅजिक रांगोळी कशी बनते हे दाखवत होत्या. ह्या मॅजिक साच्यांमधून मॅजिक रांगोळी बनली जाते. खूप सुंदर डिझाईन निघते या रांगोळीची. हा मॅजिक रांगोळीचा सेट 300 रुपये आणि अजून वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळी तयार करण्यासाठी ताईंनी अजून एक सेट तयार करून ठेवलेला, तो फक्त 100 रुपयाला होता. खूप छान छान रांगोळ्या ताई इथे बनवून दाखवत होत्या. आगरी महोत्सव बोललो तर मच्छी तर आलीच. सुक्या मच्छीचे स्टॉल लावून या मावशी सुक्या मच्छी विकायला बसलेल्या. त्यांच्या स्टॉलवरती सर्व प्रकारच्या सुक्या मच्छी मिळत होत्या. हे बघा, राजस्थानी पदार्थांचा शॉप. इथे राजस्थानी पदार्थ खायला मिळत होते. पुढे बघा, आंबट तिखट गोड अशी चटपटीत भेल. तरीसुद्धा आम्ही घेतलं फ्रूट्स चाट, कारण मला फ्रूट्स खायला भेलपेक्षा जास्त आवडतात. आता मी हे पटकन फ्रूट्स खाऊन घेते आणि नंतर आपण पुढचा पदार्थ बघायला जाऊया. इथे तर ह्या ताई खूप मोठी पुरणपोळी बनवत होत्या. अशी मोठी पुरणपोळी मी पहिल्यांदाच बघितली. मी स्वतः तर छोट्या छोट्या पुरणपोळ्या बनवते ना घरात. ही पुरणपोळी आम्ही चव घेतली, खूप छान टेस्टी पुरणपोळी होती. या शॉपमध्ये तर cake, milkshake, momos, burger, fries सर्वच होतं. सर्व प्रकारची गोड पान, चॉकलेट पानसुद्धा मिळत होतं. आम्ही कधी पान खाल्लं नाही, पण एक ट्राय केलं तर खूप टेस्टी पान होते हे. एवढा भव्य दिव्य आगरी महोत्सव बघून आम्ही घरी जायला निघालो. मला तर इथे खूप मजा आली. तुम्हाला पण हा आगरी महोत्सव आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.